नर्मदे
सानप महाराज ग्रुप अभी इस खेरवानी में और कैलाश आश्रम, कैलाश भाई आश्रम, इनके घर रात को ठहरे थे और इन्होंने बहुत अच्छी व्यवस्था कर दी, बहुत शान से भोजन हमको खिलवा दिया और सबसे ज़्यादा वो प्रेम बहुत देते हैं और इनके कारण इसके कारण इनके घर आप जरूर जरूर पधारो और जितने पानी झाड़ी से परिक्रमा लगाते हैं वो एक बार जरूर इनके आश्रम में भेंट दे दो. और आपको आ, मेरे हिसाब से लखन बाबा के ओर से जो लोग जाते हैं और जो चाय पानी आ, माई पिलाती है वो पुली के आगे चार किलोमीटर आने के बाद और वो जो नीचे दरी आती है उस दरी से नीचे मेहता के घर के मेहता के घर जब लगता है वहां से अब आ, नाला की तरफ से बढ़ना. और ये इन्होंने कैलाश भाई ने सब व्यवस्था कर दी, रास्ते आने में जहाँ निशान लगा दिया, लाल बांध लगा दिए सब, वो आपको दिखा दिखा के वो कैलाश भाई के आश्रम तक पहुंच देंगे. और कैलाश भाई के आश्रम में जब आप आ जाएंगे तो आपको बहुत प्रेम मिलेगा, खाना अच्छा मिलेगा और आप सीधा एक दस से बारह पंद्रह किलोमीटर का अंतर ही आपका बच जाता है. इसलिए आप इस मार्ग से जरूर आओ, किसी के बहकाने में मत जाओ. लोग इधर आने नहीं देते कि ऐसा मार्ग है, खड़तर मार्ग है. और वो नावाड़ी जो है उनको पैसा मिलता है, इसलिए वो बाकी के लोगों को थोड़ा पैसा देकर सब परिक्रमावासियों को आ, उस साइड पे भगा देते हैं.
पैसे मिळते,
और ये जो होता है इसको थोड़ा रोको और इस कैलाश भाई के आश्रम के तरफ आप जरूर जरूर आओ और एक बार इनका प्रेम देखो तो आप बार बार जरूर आएंगे.
नर्मदे.
और ये बाबा जी अपने लखन बाबा को भी मिले, लखन बाबा इनके घर पे जरूर जरूर पधारे. ऐसे पावन और अच्छा इंसान है और सबकी सेवा करता है दिल लगा के. और चार बरस हो गए आश्रम चलाते और उनका घर बार घरोबार यही रहता है, इसके कारण कोई दिक्कत नहीं आती. चलो नर्मदे
नर्मदे.
नर्मदे. आज कैलाश भाई के आश्रम से पुढे आज प्रवास चालू झालेला आहे. तब्येत थोडी व्यवस्थित नसल्यामुळे सर्दी खासी खूप झालेली आहे. रात्री थोडंसं अंगही गरम झालेलं होतं, मग गोळी घेतली आणि कैलास भाईने सकाळी गरम पाणी दिलं आंघोळीला. थोडंसं उशिराच उठलो आणि साडेसहा वाजले उठायला आज. अशा प्रकारचा हा डोंगरी पहाडी एरिया आहे. चढून चढून थकतं माणूस. आणि सकाळी स्नान, संध्या, पूजापाठ केली, पोह्यांचा नाश्ता, चहा आणि कैलास भाईचं प्रेम याच्यामुळे निघण्यासाठी आज साडेआठ वाजले चक्क परिक्रमेमध्ये चालण्यासाठी. चला, माईची इच्छा, तिच्या इच्छेपुढे कोणाचं काही चालत नाही. नर्मदे हर, जिंदगी भर. चला, थोडासा तो खट्टा मिठ्ठा अनुभव तो आना ही है. सुख हे दुःखाशिवायही कळत नाही, म्हणून सांगितलं जातं की दुःखाची दरी ओलांडल्याशिवाय सुखाची हिरवळ भेटत नाही आणि तिचा आनंद कळत नाही. जसं आपण उन्हामधून ज्यावेळेस साथी चालत असतो आणि आपल्याला कुठंतरी सावलीचा गारवा भेटतो, त्याच वेळेस त्या सावलीचं महत्त्व आपल्याला कळतंय. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सुंदर निसर्गरम्य देखावा पाहत पाहत, याचं निरीक्षण करत, हा आनंद घेत, ही साक्षात निसर्ग देवता ही आपल्या पुढे उभी आहे. अशा प्रकारचे हे चित्र पण डोळ्यापुढे आणायचं. नर्मदे हर. आणि हा जो रस्ता आहे हा सीधा बडवानीपर्यंत जातो. खाली गेलो तर शिमलेटला गेलो असतो. आणि आता हा जो कच्चा रस्ता आहे, या कच्च्या रस्त्याने आम्ही वरती जाणार आणि डायरेक्ट खप्परमाळला निघतोय हा रस्ता. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हे जवानी गाव का नाम है. आता आम्ही या असणाऱ्या कैलास आश्रमावरून खेरवानीवरून निघालो आणि पुढे एक दोन किलोमीटरवरती ही जवानी बघा किती सुंदर या निसर्गाचा धबधबा चालू आहे आणि सुंदर हे स्वरूप, ही टेकडी आणि ही झाडी आणि याच्यामध्ये छोटे छोटे घर, अगदी चित्र रेखाटावं तसं हे सर्व सौंदर्य निहाळत निहाळत आम्ही सर्व परिक्रमावासी या ठिकाणी चालत आहे. नर्मदे हर, जिंदगी भर. पाहूया आता इथून आम्ही खप्परमालला पोहोचणार आहोत. हे दोन साथीदार मला कालपासून मिळालेले आहेत नर्मदे हर एम पी मधले. नर्मदे हर, जिंदगी भर. सानप महाराज. हे असा हा आनंदमयी देतो, कारण जर आम्ही इकडे येत नाही तर हे निसर्गाचं रूपडं आम्हाला पाहायला मिळालं नसतं. खोल दर्या, अशा प्रकारचे हे झरे आणि हा नागमोडी रस्ता अतिशय सुंदर. नर्मदे हर, नर्मदे. जय ओम, जय ओम, जय ओम. रात्रीच्याला बाजरीचं पीठ विस्तवावरती टाकून त्याचा थोडासा धूर घेतल्या कारणानं आज जरा सर्दी थोडीशी कमी झालेली वाटत आहे. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचं हा निसर्गाचा आनंद घेत चालायचा. नर्मदे हर, जिंदगी भर.
नर्मदे हर.
अभी मैया ने मुझे राम मिला दिया ये शूलपानी झाड़ी में. अब कहाँ के हो राम? गांव कौन सा?
जीवानी.
जवानी.
हाँ.
जीवानी क्या जवानी?
जीवानी.
जीवानी, अच्छा. अब ये डूंगर में क्या कर रहे हैं आप?
बकरी चरा रहे और गौ माता.
बकरी और गौ माता.
हाँ.
अच्छा, स्कूल में पढ़ता है?
हाँ, पड़ता है.
कितने स्कूल में?
यहाँ पास वाले खेरवानी में.
खेरवानी में पढ़ता है.
हाँ.
अच्छा, देखो हा जंगल रस्ता आणि घनदाट अरण्य, जिकडे पाहावे तिकडे वृक्षवल्ली आणि आनंद ही आनंद. परंतु हा अशा प्रकारचा हा डोंगर किनारा आणि या डिंग डोंगराच्या अगदी पायथ्यापासून अशा प्रकारची ही किनार पाऊलवाट चालत आहे.
इतकी किनार आहे की अगदी दोन फुटाच्या अंतराची किनार आहे आणि या किनाऱ्यावरून जर आपण खाली पाहिलं तर डायरेक्ट आपल्याला एक हजारो फूट खोल दरी दिसत आहे. अशा प्रकारचा हा शूलपाणी झाडीतला रस्ता. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, अशा प्रकारचा हा किनार आणि ही हजारो फूट खोल दरी आणि त्या दरीमध्ये आपल्याला झाडं दिसत आहेत आणि त्याच्या खालीही अजून खोल दरी आहे. असं कितीही कठीण रस्ता असेल, परंतु माई जर संगी असेल तर कुठल्याही प्रकारचं मनामध्ये शंकासुद्धा येत नाही. आणि हा हजारो फूट उंचीचा पहाड, असं मधून असणारा हा पाऊल रस्ता, परंतु या पाऊल रस्त्याने काही मनामध्ये शंका येत नाहीत. हेच माईवरील असणारे श्रद्धा, विश्वास याचंच द्योतक आहे. आणि या कठीण शूलपाणी झाडीच्या या दऱ्या आणि पर्वतामधून एकटा माणूस माई साथ असताना किती निर्भयपणे चालत आहे त्याचं गणित नाही. कारण आपल्या सुखी संसारापासून, आपल्या आप्त नातेवाईकांपासून तो काही हजारो किलोमीटर दूर चाललेला असतो, परंतु त्या या परिक्रमेमध्ये आठवणसुद्धा होत नाही की आपण इतक्या दूर आहोत. अशा प्रकारचा हा सुंदर नजारा. आजची सुरुवात नर्मदे हर. अशा प्रकारचा हा नागमोडी रस्ता, हा उंच उंच पहाड आणि या पहाडाला असे कोरलेले पाऊल रस्ते आणि खाली खोल खोल दर्या, परंतु अजिबात शंका येत नाही. आमचे असणारे कैलास महाराज खेरवानीचे, त्यांनी अशा प्रकारच्या खुणा केलेल्या आहेत. अगदी कुलीपासून चार किलोमीटर आल्यानंतर आपण जे घोंगसा लखनगिरी बाबाच्या आश्रमाकडे जातो, तिकडे न जाता सरळ खाली दरीमध्ये उतरावं आणि सुंदर निसर्गाचा आनंद घेत घेत कैलास महाराज आश्रम खेरवानी या आश्रमामध्ये यावं. आपलं अंतरही सतरा अठरा किलोमीटरचं वाचतंय. खूप आनंदही मिळतोय परिक्रमेतला. खरोखर शूलपाणी झाडी पाहायलाचा खरंच आनंद मिळत आहे. नर्मदे हर जिंदगी भर. नर्मदे हर. हे समोरचं जे वनस्पती आपल्याला दिसत आहे. हिला काय म्हणतात जरूर आपण कमेंट करून सांगावी. आणि या असणाऱ्या आता दरीमध्ये मी सानप महाराज चालत आहे आणि नर्मदा माई अशा प्रकारचा हा सुंदर आजचा दिवस तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा पुन्हा जंगल दर्यातूनच चालू झालेला आहे. नर्मदे हर. खळखळणारे हे झरे आणि त्याची ही असणारी संगत. नर्मदे हर. आणि अनेक प्रकारच्या या असणाऱ्या वनस्पती या शूलपाणी झाडीमध्ये पाहावयास मिळत आहेत. नर्मदे हर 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 नर्मदे हर नर्मदे हर जिंदगी भर जय ओम जय ओम माई. नर्मदे हर जिंदगी भर. अशा प्रकारचा हा आनंद या शूलपाणी झाडीमध्ये भेटत आहे. नर्मदे हर नर्मदे हर. या निसर्गाचे पायल किती सुंदर या ठिकाणी आवाज करत आहे. नर्मदे हर नर्मदे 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 हर. आपण या शूलपाणी झाडीमध्ये चालत असताना अशा प्रकारचा हा एक थोडासा विसावा घेत आहे आणि हे खळखळणारं या निसर्गाचं रूप आणि या ठिकाणी ही पहाडी झाडी आणि हे जंगल आणि चारही बाजूंनी वेढलेलं हे जंगल, ही पहाडी आणि याच्यामध्ये फिलिंग कशी होत असेल. आणि माई आणि मी एकटाच प्रवास करत आहे कालपासनं. तुम्ही फक्त थोडंसं अनुभवा मनात, अंतःकरणामध्ये आणि याचा एक फिलिंग घ्या.
आणि मग या कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आपणास जर हे नर्मदा माईचे परिक्रमेतील व्हिडिओ आवडत असतील तर आपण जरूर लाईक आणि शेअर करा, की जेणेकरून आमच्याही काही चुका आमच्या लक्षात येतात आणि आमचाही हा उत्साह वाढत असतो. नर्मदे हर जिंदगी भर, नर्मदे हर जिंदगी भर, नर्मदे हर. आता या खेरवानीच्या जवानीच्या पुढे चालल्यानंतर या असणाऱ्या खाली दरीमधून चालत असणारे हे वाहणारा सुंदर ओढा, नदी छोटीशी, आणि चालत असताना जुन्या आठवणी जाग्या झाल्या. तुम्ही म्हणाल काय, तर पूर्वी नदीच्या किनारी तहान लागल्यानंतर एक झरे बनवायचे आणि आपले तहान भागवायचे किंवा आपल्या घर उपयोगी लागणारं जे काही पाणी होतं ते सुद्धा त्या झऱ्यातून पूर्वी महिला नेत होत्या. आणि अशा प्रकारचा हा या ठिकाणी माईच्या किनारी परिक्रमेत चालत असताना हा झरा पाहिला आणि जुनी आठवण जागी झाली. कोणीतरी याचा पाणी पिण्यासाठी उपयोग केलेला असेल. हा, कसं वाटतंय, छान वाटतंय की नाही वाटतंय, काय चुका होत आहेत आमच्या, आपण लाईक करून कमेंट करून जरूर जरूर कळवाव्या, म्हणजे आमच्याही लक्षात येतात. नर्मदे हर जिंदगी भर. आणि अशा प्रकारचं अमृतापेक्षाही गोड हे जल पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. पोटभर पिलोय आणि पुन्हा आमचे असणारं माईच्या परिक्रमेमध्ये महत्त्वाचं कमंडलू हे सुद्धा मी याच्यामध्ये जल घेतलेलं आहे, कारण या असणाऱ्या जलाला कुठल्याच प्रकारची सर होऊ शकत नाही. म्हणून हा सर्व आनंदाचे क्षण या परिक्रमेमध्ये साठवत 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 आपली असणारी जीवनातील पाचवी नर्मदा परिक्रमा माईच्या कुशीतून, माईच्याच आधाराने, माईच्याच मार्गदर्शनाने ती जसं ठरवल तसंच ती पूर्ण करेल असं आपण निश्चित करून ती जसा आदेश करेल तसं आपण चालावं, निघावं आणि तो आनंद घ्यावा. नर्मदे हर जिंदगी भर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
देखो माई को कितना ये सब परिक्रमावासियों की चिंता पड़ती है. अभी इस जंगल में मैं तो अकेला सो गया था क्योंकि थोड़ा थक गया था और थोड़ी जुकाम भी है, इसके कारण मैं सो गया था. लेकिन ये बाबूजी इधर आए मेरे पास और बोले, बाबूजी आपने कुछ खाना पीना खाया क्या नहीं? तो मैं बोला ना. तो इन्होंने ये अभी देखो, ये कितना छान सा दही और बाजरे की रोटी मैंने इनके हाथों से हमारे लिए भिजवा दी. ऐसे प्रेम करने वाले लोग मैंने यहाँ सब रखे हैं और माई के परिक्रमा की भक्ति करते. नर्मदे हर, जिंदगी भर.
जिंदगी भर हरा नर्मदे.
और ये मेरे साथी भी आज अभी यहाँ इस टाइम पहुँचे, तो हम ये जो मैंने प्रसाद भिजवाए है इनके हाथों से, वो हम बांट के खा लेंगे. नर्मदे हर, जिंदगी भर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
बघा माईची कृपा किती आहे. नर्मदे हर.
पाँच और मैं.
बघा या जंगलामध्ये माईचा प्रसाद, अतिशय सुंदर दही आणि इतकं टेस्ट आहे, गोड आहे आणि बाबाजींनी मसाला दिलाय. खूप खूप माईने यांच्या रूपाने अशा प्रकारे सेवा करते माई सर्वांची. नर्मदे हर. अतिशय गोड आनंद आणि हे परिक्रमावासी आम्ही तिघजण या ठिकाणी किती आनंद आहे बघा. हे डोंगर दर्या आणि याच्यामध्ये आम्हाला माईने भोजन पाठवलं आहे. नर्मदे हर, जिंदगी हर. ये अभी शूलपानी झाड़ी में हम चल रहे और ये महात्मा मिले चलते चलते. अभी इस गांव का नाम क्या है?
उमरबारी.
उमरबारी. ये कैलाश आश्रम से खेरवानी से जब निकले तो ये उमरवानी दस किलोमीटर पड़ती है खेरवानी से, और यहाँ से खप्परमाल कितना, दस बारह किलोमीटर, बारह किलोमीटर हो जाएगा.
हाँ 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 दस बारह किलोमीटर होगा.
ऐसा एक काम कर रहा है अभी ये, क्या अपने खेत के लिए बनवा रहे हैं ना?
हाँ, खेत के लिए.
अच्छा, उमरबारी. हे पहिल्यांदाच या रोडने आलेलो आहे या परिक्रमेमध्ये. शूलपाणी झाडी आणि खूप आनंद या ठिकाणी मिळतोय. आणि आत्ताच माईने भोजन बी पाठवलं. नर्मदे हर, जिंदगी भर. आणि अशा प्रकारचा चढ उतार इथे काम चालू आहे. शेती उद्योग अशा प्रकारचं लाकडी अवजार अजून या ठिकाणी वापरले जातात. नर्मदे हर, जिंदगी भर.
उंबरबारी उंबरमारी या ठिकाणावरून चालत असतानाच हे या ठिकाणी पूल लागलेला आहे आणि पुलापासून थोडासा मोठा रोड आपल्याला भेटतो. हे समोर चालायचं आहे आपल्याला. नर्मदे हर, नर्मदे हर. उमरीबन. आता या उमरीबनपासून या कच्च्या रोडने आलो आणि हा डांबरी रोड लागलेला आहे. आता हा डांबरी रोड भाबरीपर्यंत जात आहे आणि तिथून पुढे हा याच रोडने खप्परमालपर्यंतसुद्धा आपण जाऊ शकतो. अशा प्रकारचा आता नाल्याचा रोड संपलेला आहे, परंतु आपल्याला अजून थोडंसं अंतर कमी करायचं असेल तर आपण थोडं एक चार किलोमीटर नंतर नाल्यामध्ये उतरून पुन्हा जंगल मार्गाने पुढे जाऊ शकतो. अशा प्रकारचा हा नवीन हा खेरवानी कैलास आश्रम हा मार्ग आहे. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. आता शाम चार वाजलेले आहेत आणि या असणाऱ्या भाबरी या गावाजवळ सानप महाराज चालत आहेत. अशा प्रकारचा हा रस्ता, खोलदरी, इकडून पहाड. नर्मदे हर. इथून भाबरी एक किलोमीटर आहे. हो, आज व्यवस्थित वेळेत पोहोचलो तर खप्परमाळला जाण्याचा प्रयत्न करूया, नाहीतर या भाबरीतच राहून घेऊया. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा नागमोडी रस्ता, वळणावरती वळण. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे.
हा आनंद फार काही दिवस टिकत नाही. शूलपाणी झाडीतला मध्ये महाराष्ट्रात घुसल्यानंतर ही हिरवळ सगळे संपत असते. खप्परमाळनंतर नर्मदे हर. ए हर. बघा, हे नर्मदेचे गोटे म्हणतायत आणि इतके सुंदर आहेत. याला कंकर म्हणजेच शंकर भगवान म्हणतात. आणि इतके सुंदर, इतके सुंदर, मन मोहून जातं की कुठला आपण घ्यावा आणि पूजेला मांडावा. अशा प्रकारचा हा आनंद. आणि भाबरी नदी, नर्मदे हर. आता ही पार करून सानप महाराज भाबरी गावामध्ये जाणार आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हर.
नर्मदे हर.
हमको पानी कहाँ कम है ये आप बता दो और हमको उस पार करवा दो. नाम क्या है आपका?
दीपार सिंग.
अच्छा, इस गांव का नाम क्या है?
भाबरी.
भाबरी. और ये नदी का क्या नाम है?
काय असं झरकडो झरकडो.
झरकड़ो.
हो.
अच्छा, झरकड़ो तो झरकड़ो, किधर भी करमड़ू.
<laughs> हा.
<laughs> चलो नेके नर्मदे.
हा.
बघा, न नर तब्येत व्यवस्थित नाही आहे. बघा, हे सर्व माई गौमैया या असणाऱ्या धारेतून चालल्यात. चलो, नर्मदे हर, नर्मदे हर. ये झारको नदी पार करने के लिए मैंने इस महात्मा को भेजा है. इनके सहारे मैं भी अभी इस पानी से गुजर रहा हूँ. नर्मदे हर. बघा, हा आनंद आहे आणि माई कुणाच्या ना कुणाच्या तरी रूपाने या ठिकाणी सहकार्य करत असते. नर्मदे हर. जिंदगी भर. पाणी बरंचसं आहे आणि पाण्याला वेग बी आहे, परंतु चला, आनंद याच्यात बी आहेच. नर्मदे हर. जिंद.